नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सरसं स्वागत आहे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओचं टायटल पाहू शकता तर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही शासनाचा नियम काय सांगतो पाहू आपण सविस्तर नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रातील सरकारने कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना धारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला यानंतर महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात आला दरम्यान आता येत्या काही दिवसांनी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे या संबंधित कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के वरून अठ्ठावन्न टक्के केला जाणार असून ही वाढ एक जुलैपासून प्रभावी राहणार आहे त्याआधी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत एक महत्त्वाचे अपडेट हाती आले आहे खरे तर नोकरीतून रिटायर झालेले की पेन्शन हाच हा त्या रिटायर कर्मचाऱ्यांचा जीवनाचा आधार असतो यामुळे वेळेत पेन्शन मिळायला हवी अन्यथा त्यांचा महिन्याचा खर्च भागत नाही दरम्यान पेन्शनधारकांना वेळेत पेन्शन मिळायला हवी असे वाटत असले तर त्यांना पुढील नोव्हेंबर महिन्यात एक काम करावे लागणार आहे राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांसाठी पुढील नोव्हेंबर महिना विशेष खास ठरणार आहे खरे तर पेन्शनधारकांना नियमितपणे पेन्शन मिळावी असे वाटत असले तर नोव्हेंबर महिन्यात एक गोष्ट करणे त्यांच्यासाठी आवश्यक असते दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात निवृत्ती वेतन धारकांना ही गोष्ट करणे भाग असते ही गोष्ट छोटीशी वाटते पण ती जर केली नाही तर मग डिसेंबर पासून पुढील महिन्याचे निवृत्ती वेतन बंद पाडण्याचा धोका असतो थो। याबाबत महाराष्ट्र कोशागार नियम एकोणीसशे अडुसष्ट मध्ये एक तरतूद करण्यात आली आहे या नियमानुसार राज्य शासकीय सेवेतून निवृत्त होणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक नोव्हेंबर रोजी हयात प्रमाणपत्र सादर करावे लागते हे महत्वाचे प्रमाणपत्र पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात द्यावे लागते दर समजा एखाद्या वर्षी हे प्रमाणपत्र दिले गेले नाही तर त्यांची पेन्शन बंद करण्यात येऊ शकते हयात प्रमाणपत्र सोबतच प्रत्येक महामंडळे किंवा ज्या संस्थांना शासकीय मदत मिळते अशा संस्थेमध्ये सेवा न केल्याबाबतचे प्रमाणपत्र नोव्हेंबरमध्ये सादर करणे आवश्यक असते या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील शासकीय निवृत्ती वेतन धारकांनी प्रलंबित ह्याची दाखले त्वरित नजिकच्या उपकोषागार आणि कोशागार कार्यालयात सादर करावेत असे आवाहन करण्यात आले आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील व्हिडिओत धन्यवाद